ज्या व्यक्तीने आयुष्यभर चिपळूण नगरीची सेवा केली, जे माजी नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी होते रामदासजी सावंत साहेब, यांचा काही दिवसापूर्वी मृतदेह आढळला आणि एकच खळबळ उडाली. त्यांचं कुटुंब आतापर्यंत भीतीच्या छायेत वावरत आहे, वातावरणात वावरत आहे. त्यांची भावना जाणून घेण्यासाठी चिपळूण लाईव्हची टीम आज त्यांच्या घरी आलेली आहे. आपण त्यांची भावना जाणून घेऊया.
मी त्यांची मोठी मुलगी ईश्वरी जोशी. माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या म्हणजे माझ्या वडिलांचा हा जो विषय झाला त्या घटनास्थळी, म्हणजे थोडक्यात त्यांची हत्या झाली, ती कोणी केली आणि कशासाठी केली ह्याचा पडलेला प्रश्न मोठा गहनच आहे. पण मला असं वाटतं की पोलिसांनी सुद्धा त्या त्यावर जास्त म्हणजे लवकरात लवकर तपास करावा आणि त्या म्हणजे त्या संबंधितली जी काही माहिती आहे ती आम्हाला वेळोवेळी पुरवावी. कारण की ते असं म्हणतात की आम तुम्ही आम्हाला स कुटुंबियांनी सगळ्यांनी सहकार्य करा. आम्हाला जेवढी माहिती होती तेवढी आम्ही सगळी त्यांना पुरवलेली आहे आणि अजूनही त्यांना अजून कुठली माहिती हवी असेल तर आम्ही ती दे म्हणजे देण्यासाठी आम म्हणजे आम्ही त्यांना सहकार्य करू. पण असं पण जर का एखा आम्ही त्यांना सहकार्य करतोय तर त्यांनी सुद्धा काही गोष्टी अशा आहेत की त्यांनी सुद्धा आम्हाला त्याची पूर्तता द्यावी त्या गोष्टींची. म्हणजे ह्याच्यात ह्याच्यातून मला असं म्हणायचं आहे की जो काही तपास आहे तो लवकरात लवकर लागावा एवढंच आहे.
माझं नाव प्राजक्ता सावंत, मी त्यांची छोटी मुलगी आहे. तर माझ्या वडिलांचा दोन एक तारखेला म्हणजे वर्ष नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अशा वाईट परिस्थितीमध्ये म्हणजे अक्षरशः त्यांना मारून त्यांचा खून केलेला आहे. आणि ते लक्ष बघता ते तसं व्यक्तिमत्व नव्हतं की त्यांना कोणीही मारून जाईल किंवा त्यांचं काही होईल, कारण त्यांचं कोणाशीही वाद नव्हते किंवा त्यांचं काही कोणाशी वैर नव्हतं की ज्याच्यातून हे असं काही होईल. तर त्यांचे जे मारेकरी असतील ते नक्कीच त्यांच्या विश्वासू असतील असा आम्हाला संशय आणि संशयितांची नावं आम्ही पोलिसांना दिलेली आहेत. त्या पद्धतीने त्यांनी तपास त्या दिशेने करावा अशी आमची इच्छा आहे. पोलिसांना जेवढी मदत लागेल ती आमच्या परीने आम्ही केलेली आहे. यापुढेही आम्ही त्यांना सांगितले की जी काही मदत पाहिजे तुम्हाला ती तुम्ही द्या, तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला आमच्याकडे जे काही असेल पुरावे किंवा काहीही ते आम्ही तुम्हाला पुरवू. शीतल जानवे यांनी आम्हाला अठ्ठेचाळीस तासात आरोपी तुम्हाला दाखल करू असं सांगितलेलं. आम्ही पूर्णपणे विश्वास ठेवला पोलीस यंत्रणेवर, पण अठ्ठेचाळीस तास होऊन आता आज तेरा दिवस झाल्यात, काहीही तपास लागलेला दिसत नाहीये. पेपरमध्ये आम्ही रोज वाचतोय की तपास लांबणीवर गेला, लांबणीवर गेला. लांबणीवर म्हणजे इतका किती, म्हणजे किती दिवस लागणार आहेत हेही ते नीट सांगत नाही आहेत. आम्ही शोधत आहोत, पण शोध कुठपर्यंत आला हेही आम्हाला नीट अजून कळलेलं नाही आहे. आम्ही आता फार काळ ह्याच्यावर म्हणजे बारा दिवस आम्ही घरी बसून हे सगळं सहन केलं आहे, पण यापुढे आम्ही सहन करू शकणार नाही. आम्ही असं निवेदनही देतोय, पुढे कलेक्टर, एस पी किंवा अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंतही जायची आमची पूर्ण तयारी आहे. आणि जर तरीही पोलिसांनी आम्हाला साथ नाही दिली तर आम्ही उपोषण करणार आहोत, असंही आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे. तर आम्ही एवढीच इच्छा व्यक्त करतो की आता बाबा तर आमचे परत येऊ शकत नाहीत, पण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही चौघंही खंबीर आहोत आणि आमचे दोन काका आमच्या पाठीशी आहेत. आमचं इव्हन सगळं कुटुंबच आमच्या पाठीशी आहे आणि ग्रामस्थही आम्हाला सांगून गेलेत की पुढे काहीही झालं तरी ते आमच्या पाठीशी आहेत. पण आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की तो जो कोणी आरोपी आहे, जो आता मोकाट फिरत आहे, त्याच्या ह्याच्याने आम्हीही भीतीमागे राहत आहोत की मी मुंबईमध्ये असते, मला तिकडे काय झालं, आता माझ्या बाबांना असा खून झालेला आहे, माझी आई इथे एकटी राहणार आहे, कारण इथे दोन बहिणी माझ्या लग्न झालेल्या आहेत, भाऊ शिक्षणासाठी देवरुखला असतो, तर ती एकटी इथे राहणार आहे. तिच्या तिची पण काळजी आम्हाला आहे की तिला कोणी काय केलं तर पुढे, कारण बाबांनंतर आम्हाला तीच आधार आहे. आणि बाबांचे असा खून झाला, ज्या माणसाचं असं होऊ शकत नाही त्याचं असं झालं आहे, तर माझ्या आईला किंवा माझ्या दोन बहिणींना आणि भावाला सुद्धा मारून कोणीही जाऊ शकतं इथे. पोलीस आम्हाला, त्यांनी आम्हाला खरं तर ह्यासाठी सिक्युरिटी दिली पाहिजे की ह्याच्या पुढे आम्हालाही काही होऊ शकतं. मी मुंबईत असते, मुंबईत मला कोणीही येऊन मारून जाऊ शकतं, कारण मी बाहेर राहते, नातेवाईकांसोबत राहत नाही. फक्त इतकेच हे आहे की त्यांना न्याय मिळवून देणं हे आमच्या चौघांचं आणि पाच जणांचं आमचं हे आहे, पाच सहा हजार म्हणजे आमच्या कुटुंबाचं हे एवढंच ध्येय आहे की जे जे कोणी आहेत त्यांना खडतर आणि कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे, ज्याने त्यांच्या आत्म्याला आणि आमच्याही आत्म्याला शांती मिळेल. आमच्या इथे आमच्या दुःखात सामील होण्यासाठी आमदार सदानंद चव्हाण, तसेच माजी मंत्री भास्कर शेठ जाधव, महा सह्याद्री शिक्षण संस्थेचे संचालक शेखरजी निकम, माजी आमदार रमेशभाई कदम, तसेच जयेंद्र खताते, प्रतापराव शिंदे, प्रशांत यादव आणि महाराष्ट्र कामगार कल्याण समितीचे अध्यक्ष संतोष पवार यांनी आमच्या दुःखात सामील होऊन आम्हाला अशी हमी दिली आहे की ते या घटनेचा पाठपुरावा करतील आणि जो कोणी आरोपी असेल त्याला पडद्याआड म्हणजे लॉकअपमध्ये टाकतील आणि आम्हाला या दु दुःखद प्रसंगी आम्हाला जी काही मदत लागेल ती करतील.
माजी प्रशासकीय अधिकारी असल्याने त्यांची खूप अशी ओळख होती, ते खूपच परिचित होते. खूप जणांना, खूप गरजूंना त्यांनी मदतही केलेली, कामाला कामासुद्धा त्यांना मिळवून दिलेली होती. तरी ज्यांनी कोणी हा प्रसंग होताना पाहिलं असेल किंवा ज्यांना कोणाला माहिती असेल की ह्या प्रसंगाआधी ते कोणासोबत हो होते किंवा कोणासोबत त्यांनी पाहिलंय, तर त्यांनी पुढे येऊन आम्हाला मदत करावी. आम्ही अशी त्यांना शाश्वती देतो की ह्या प्रकरणात त्यांना कोणत्याही प्रकारचे काय त्रास होऊ देणार नाही आणि त्याचं पुढचं जे काही असेल ते आम्ही त्यांना सहकार्य करू. जे पण काही होईल त्याच्या, फक्त तुम्ही एकदा आम्हाला मदतीचा हात द्या आणि पुढे येऊन आम्हाला मदत करा की आम्ही हे पाहिलंय किंवा त्यांनी आम्ही त्यांना ह्या माणसासोबत पाहिलंय, ह्याच्याशी ते बोलत होते, असं जे काही तुम्हाला संशयास्पद वाटेल ते तुम्ही स्वतः येऊन आम्हाला सांगा. आम्ही सुद्धा तुम्हाला तेवढंच सहकार्य करू. Thank you.
मी प्रियांका साळवी, रत्नागिरीत असते, त्यांची दोन नंबर मुलगी. ह्या दोघींच्या बोलण्याप्रमाणेच मला पण असंच म्हणायचं आहे की जे काही झालं ते खूप गंभीर आहे आणि आम्हाला खूप म्हणजे आम्ही आतून खूप घाबरून गेलो ह्या गोष्टीने की जो माणूस आमच्यावर सुद्धा कधी ओरडत नाही आणि त्याची अशी हत्या होते हे अनएक्सपेक्टेड आहे. त्यामुळे आम्ही इथून जरी आता बारा दिवस गप्प बसलो असलो तरी पण इथून पुढे आम्ही नाही राहू शकत आता गप्प, कारण आमची पुढे कुठ कुठपर्यंत जिथे जाता येईल तिथपर्यंत जायची तयारी आहे. आम्ही चौघं मुलं आणि दोन काका आम्हाला सपोर्ट करतायत आणि ज्यांचा सपोर्ट घेता येईल तेवढ्यांचा आम्ही घेऊन ते सगळं करणार, पण न्याय मिळवून देणार, कारण त्याशिवाय आम्हाला शांती मिळणार नाही.
सावंत, त्यांचा मुलगा छोटा. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्याचं हे जे घडलंय त्याचं आम्हाला भरपूर दुःख आहे यांचं. पण जी घटना घडली त्यावेळी असं होऊ शकत नाही की हा रस्ता पूर्ण शांतच आहे. जे कुणीतरी हे बघितलेलं असणार नक्कीच. माझं तेवढंच म्हणणं आहे की जेणे कुणी जर असं कुठं ब बघितलं असेल संशयित काहीतरी असं घडतंय बाबा तिथं, तर त्यांनी आम्हाला येऊन सांगावं की हे असं झालंय, की आम्ही बघितलंय काहीतरी होतंय इथे, एवढी एवढी माणसं होती, काहीतरी कुठली गाडी तरी लागलेली होती, असं एवढं आम्हाला आम्हाला जरा मदत होईल त्याची, तुमची सहकार्याची तुमच्या. बाकी पोलीस करतायत काम, पण त्यांचं काम असं थोडं धीमच वाटतंय आम्हाला पण. काय इथं सारखे येत आहेत, जबाब घेत आहेत, फक्त त्यांची स्टेटमेंट चालू आहेत, सारखे स्टेटमेंटच चालू आहेत. पुढचं काय घडतंय ते ते आम्हाला सांगतच नाहीत की आम्हाला हे होतंय ते होतंय. पण आम्ही ज्याचं मूळ आम्ही संशयित सांगितलेला त्यांना की बाबा त्या त्याला आणले आम्ही, हे पण सांगितलेलं नाही तरी. त्यांचं झालंय, घडून झालंय, तेव्हा दुसऱ्या दिवशी आम्हाला पेपरमध्ये कळते की हा संशयित आलेला, येऊन गेला आणि त्याच्या त्याचा तपास झाला, पण त्याच्यातून काय सापडलेलं नाही. हे आम्हाला सगळं झाल्यावर समजतंय.
मग त्याची पुढची प्रोसिजर काय, परत त्याचं हां परत कॉल त्यांचा मोबाईल तिथे सापडलेला, मोबाईल सापडलेला ते म्हणतात की त्याच्या सराउंडिंगला एकही मोबाईल नाही त्या त्या ह्याला लोकेशनला. असं होऊ शकतच नाही की कोण जातच नाही रोडवरून, कोणतरी मोबाईलवाला कोणतरी गेलेला असणार आहे रोडवरून सुद्धा. मग तेव्हा त्यांचा तिथं फोन लागू शकतो, कोणाचा भेटू शकतो फोन. आणि अगदी नाही झालं तरी गाडीला सुद्धा जी पी एस असतो काय का आता ह्या ह्याला की तो तो सुद्धा जी पी एस ट्रेस होऊ शकतो. असं टेक्निकल नॉलेजमुळं तेवढं जरा जरा माहिती आहे आम्हाला, तेवढं आम्ही सांगू शकतो. आणि टेक्निकल म्हणजे आता मोबाईल जरी सापडला तरी सगळे आपल्याला कॉल रेकॉर्ड भेटतात, मोबाईल चॅटचा बॅकअप भेटतो, सगळं भेटतंय. तरी पण हे असे का आम्हाला सांगत नाही की हे भेटलंय ते भेटलंय. अगदी शेवटचा कॉल त्यांचा म्हणतात नऊ एक एकवीसपर्यंत त्यांचा कॉल चालू होता. मग तो कॉल कोणाचा होता, ते कोण होते, त्यांना तुम्ही त्यांची विचारपूस केलीत की नाही, तेव्हा आम्हाला बोलवलीत का की असं हे काय झालंय, ते काय आम्हाला समजत नाही अजून.
खूप काही केलं होतं जेव्हा ते नगरपालिकेत कामाला होते. तर प्लीज त्यांनी आम्हाला खूप सहकार्य करावं, त्यांची आम्हाला खूप खूप मदत राहील आम आमच्या आम्हाला आणि त्यांची खूप मदत आम्हाला खूप गरजेची आहे. आणि आता जर आता आम्ही अजिबात मागे
आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.
आम्हाला आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही आता अजिबात मागे हटणार नाही, कारण की आमच्या वडिलांच्या आत्म्याला शांती तर मिळाली पाहिजेच, प्लस आम्हाला सुद्धा
त्यांना न्याय मिळाल्याशिवाय.
त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्हाला सुद्धा समा आम्हाला सुद्धा मानसिक समाधान लाभणार नाहीये.
आणि ही घटना आमच्यासोबत झाली आहे, उद्या कोणासोबतही होऊ शकते.
कोणासोबत होऊ शकते.
सो आज तुम्ही आमच्या मदतीला.
सदैव शांत आणि संयमी स्वभावाचे असणारे रामदासजी सावंत यांच्या कुटुंबाकडे आपण चर्चा केली, त्यांच्या आपण भावना जाणून घेतल्या. त्यांनी चिपळूणच्या जनतेला आव्हानही केलेलं आहे की हा प्रकार किंवा असं संशयित काही तुम्हाला दिसत असेल किंवा व्यक्ती संगती काही संशयित हालचाल झालेली असेल तर तुम्ही आम्हाला येऊन मदत करावी. कॅमेरामॅन रमजान गोलंदाज, शकील तांबे, चिपळूण लाईव्ह.